एसटीला जनतेला काय पाहिजे? सेवा पाहिजे. कर्मचाऱ्यांना काय पाहिजे? वेतन आयोग पाहिजे. आणि तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी राबविताना त्या ठिकाणी काय पाहताय तुम्ही? सेवा, सेवा भाव ना नफा ना तोटा, याच्यावर आपलं महामंडळ चालतंय.
नफा तोटा एकच नाही.
बहुजन हित आणि बहुजन सुख आहे. तुम्ही ह्या गोष्टी काढून टाका म्हणलं साहेब, जर तुम्हाला नफा ना तोटा नाही पाहिजे असेल तर. साहेबांना त्या गोष्टी पटल्या. मग आता काय करायचं म्हणले, मग काहीच करायचं नाही म्हणलं साहेब, तुम्ही फक्त सतरा पॉईंट पन्नास टक्के कर जे आहे आमचा प्रवासी कर तो माफ करा. टोल टॅक्सला जो आमचा कोट्यवधी रुपये जातो तो माफ करा. आणि डिझेल आम्हाला सरळ सरळ बाहेरून स्वतःच्या पैशातून खरेदी करण्याची आम्हाला मुभा द्या, कॉर्पोरेशन ऍक्ट सोडून, नाहीतर आम्हाला बाहेरच्या पंपावरून घ्यायची मुभा द्या. का तर एका लिटर माग कमीत कमी आमचे तेवीस ते चोवीस रुपये वाचणार, मिनिमम सतरा ते मॅक्झिमम चोवीस रुपये. तर आपल्याला आपण जे एका दिवसाला समजा सहाशे रुपये सहाशे कोटी रुपये कमीतो, सहाशे कोटी म्हटला साठ टक्के खर्च कशावर आहे?
डिझेल.
फक्त डिझेलवर आहे. आणि चाळीस टक्के रकमेमध्ये आपल्या सर्वांच्या पगारी, स्पेअर पार्ट, मेंटेनन्स सगळे देखभाल आलं त्याच्यामध्ये. बाकीचे तर सोर्स त्यांना सांगितलं नाही, आणखी फक्त प्रवाशाचं उत्पन्न सांगितलंय. आस्थापनात ना बाकीच्या लय लय पैसा निघाला तर तसा. साहेब म्हटलं एवढ्या तीन गोष्टीसाठी तुम्ही आम्हाला चान्स द्या. एकट्या डिझेलवरचा जर कर आम्हाला माफ केला तर नुसत्या डिझेलच्या समजा आपले कमीत कमी अडीचशे ते पावणे तीनशे कोटी महिन्याचे वाचेल, आणि त्या पावणे तीनशे कोटीमध्ये आपल्या पगारी होत्याला. आणि वेतन आयोगाला लागणारा वरचा जे खर्च आहे ते सध्या चालू आहे त्याच्यामधून, म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन करून बेरीज करून जी येणार टोटल आहे त्याच्यामध्ये आपल्या वेतन आयोगाच्या स्वरूपामध्ये पगारी होत्या. तर हे त्यांना पटलं. बीसीएमडी साहेबांनी त्यांना पावणे एक वाजता फोन लाव फोन लावण्याचं कारण काय हो? काय कारण असेल? मी म्हणलं साहेब एकोणीसशे शहाण्णवच्या अगोदरचा काळ हा सुवर्ण काळ होता एसटी कर्मचाऱ्यांचा. इतर खात्यातल्या लोकांनी इथं येऊन नोकऱ्या स्वीकारल्या म्हणलं.